माझे खोळंबले काय होते? माझं काय खोळंबलं होतं? काही नव्हतं. देवानं आदेश दिला आणि म्हणून मी अभंग लिहिले. उगाच जुना इतिहास सांगतो तुम्हाला, जुना इतिहास. तुकोबाराय म्हणतात कसे, मी काय येडा आहे का अभंग लिहायला? आम्ही उगाच झोपलेलो होतो आणि झोपलेला असताना सप्त्यातलं काल्याचं कीर्तन असलं वाटायला लागले का नाही सांगा बरं. नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येऊन या, सांगितले काम करावे कवित्व वाहुगे निमित्त पडू नये. एकच काम दिलं काय ही प्रतिज्ञा केली. त्याच्यासाठी जुना इतिहास आपल्याला ऐकावा लागला. अशी चर्चा चालू होती चंद्रभागेच्या वाळवंटात पुरुषोत्तम महाराज, अशी चर्चा चालू होती. म्हणजे होय, आपण आता महाराज यायच्या आधी कसे बसतील गप्पा मारीत माणसं, काय इकडे कुठे कीर्तन झालं का, तिकडे कुणाचं संध्याकाळी कुठे, असं म्हणते का नाही माणूस. तसं हे संत वाळवंटात बसले, ह्यांच्या गप्पा चालू झाल्या. काय गप्पा? होय बरं, देवाचं वर्णन कुणी कुणी केलेले? एक नामदेवरावने मी केले, तुकोबारायाने मी केले, सेना महाराजांनी मी अभंग लिहिले. तेवढ्या गडबडीत एक जणांनी सांगितलं, हे तेरचे कोण, तेरचं म्हातार कोण, गोरोबा काका. ते गोरोबा काका म्हणजे गबाशा छटाक बरं अभंग नाही लिहिले, ना करा नाही लागले. म्हणजे झालं काय, काय झालं म्हणजे, अरे त्या डाकून शंभर कोटी श्लोक लिहिले. भागेती ऐकल्या गोष्टी ऐकायला कसं वाटायला लागलं? होय का, कसं किती वाटायला लागलं? बोर व्हायला लागलं सर. चहा सांगतो एकदा नाही, हे कॅन्सल करा रे बरोबर नग म्हणाले, जीवच म्हणाले. वाल्मिके शतकोटी ग्रंथ केले, काही बी म्हणा का म्हणले, मी एवढ्या म्हणले छटाक बरं अभंग नाही लिहिले. डाकून डाकून कुणी कुणी वाल्या कोळ्यानं किती अभंग ग्रंथ केले किंवा श्लोक म्हणा ग्रंथ म्हणा. तुकोबाराय ग्रंथ म्हणतात. रामायणामध्ये उल्लेख उल्लेख आहे, चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविष्करम एक एकम अक्षरम पुंसा महापातक नाशम. शंभर कोटी ग्रंथ लिहिले, श्लोक लिहिले म्हणले कुणी? वाल्या कोळ्या. आता मला सांगा, ही गोष्ट चांगली का वाईट आहे? चांगली. नामदेवाला खटकायची काही गरज होती का? विनाकारण एखाद्याला चाल चांगली म्हणजे दुसऱ्याला उगच उगच आहे का नाही काही घेणं नाही. नामदेवाला उगच खटकलं, सगळ्यांनी आनंद व्यक्त केला. नामदेवाला तोंड तोंड बारीक केलं. निक देवाच्या दारात लाडके होते, जागतिक हात जोडणं प्रतिज्ञा करणं. काय?
शतकोटी तुझे तोही अभंग.